आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. आसगाव येथील एका हॉटेलचे सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. संतप्त बनलेल्या इथल्या स्थानिकांनी हॉटेलवर धडक देऊन हॉटेल व्यवस्थापनाला धारेवर धरलं. बदलत्या जीवनशैलीमुळे मधुमेहाचे रुग्ण वाढत असले तरी योग्य ती खबरदारी घेतल्यास त्यावर नियंत्रण मिळवणे शक्य असल्याचं सुप्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर तेजस कामत म्हणाले.
ये क्या चल रहा है इधर? क्या चल रहा है? क्या चल रहा है? ब्लॉक नहीं है, आपको दिखता है ना, ये आपका गार्बेज है. हाँ, बांस मारता है हमारे को. और ये रोड है, पूरा मेन रोड है, और ये तुम्हारा गार्बेज पूरा रोड पे जाता है.
इसी के लिए तो लफड़ा हो गया था अभी इधर सब पुलिस आए.
आपने ओनर को नहीं बुलाया?
बुलाया सर, अभी इतना पुलिस आया, सब कुछ बहुत हो गया. आप तो अभी आए सर.
मेरे को फ़ोन किया इसलिए मैं आया इधर अभी देखने के लिए. ओनर किधर है आपका?
पता नहीं हमको, मालूम.
तो ये गांड अभी आपका रेस्टोरेंट है ना, ये पूरा गंदगी का
ड्रेनेज का बाहर रोड पे पानी आ गया, हम उसको टैंकर मंगा के उसको सॉर्ट कर रहे हैं. इसके बाद ये प्रॉब्लम नहीं होगा.
ये ऐसा फिर से नहीं होगा?
नहीं होगा.
ओके, कैसे क्या क्यों हो रहा था ये?
हमें चेक करना पड़ेगा पीछे हमारा जो मेंटेनेंस में से कहाँ से पानी है वो हम उसको चेक कर रहे हैं. मेंटेनेंस वाले को बुलाया हुआ है, कहाँ से ये लीकेज आ गया. कल बारिश हुआ, हमको भी नहीं पता, बट उसकी हम चेकिंग कर रहे हैं. वो चेकिंग करके हमारा हो जाएगा, हम श्योरिटी देते हैं ये वापस नहीं.
आतां latest to add to this is the sewage issue. आनी हे एक हॉटेल न्हय, म्हाका दिसता गेल्या वर्सा दोन हॉटेलांचो तरी आमी झगडला, ईस्प्रभा विला म्हणून आनी एक अमाडो विस्ता म्हणून, थंयसरूय सिवेज रस्त्यार सोडटाले. सो हे आसगांवान चलना कितें, वेता ते हॉटेल काडटा, सिवेज रस्त्यार सोडटा, काडटा, सिवेज रस्त्यार सोडटा. आमी कोण आसगांवकार कोण कोण म्हूण सजमल्या ते बिल्डर आनी हॉटेलवाले. आनी हेल्थ पंचायतीक जाल्यार पडलें ना, पंच मेंबरांक जावं सरपंचाक पडलें ना, हाचेर एक्शन जायत ना. पार्किंग रस्त्याचेर जाता, सिवेज रस्त्याचेर सोडटा, कोणूच एक्शन घेना. आमचो life is at risk.
Who authorized them? Somebody has authorized them, somebody has done inspection. I don't know what inspection they have done, and this is the result of it. And we are taking the ship. Are we there to take the ship? Huh? They are making business, they are making money, and we are the sufferers. Same thing happened last night with Barfly. At night I came there, both the sides parking. Huh? I asked them, why this parking is here? You have parking there. No sir, our parking is full, so we parked it here. I said, you put a sticker there, everything, signboard saying that no No parking strictly. And you are, after putting this banner strictly, you are allowing this parking. He said, no, we don't have any option. And so that means you have to go within your limits. If your parking is full, don't allow the customers to come.
Krishnai Vishnu Pratishthan Korgaon, Indian Medical Association Bardez, Kamleshwar high school माजी विद्यार्थी संघटना आणि श्री कमलेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
आनी सगळे विचारता कित्याक वाडल्या, कितें प्रॉब्लम्स आसा, कित्याक लागून हे सगळे इतले फ्रिक्वंटली जाता, ताजेर हांव 2 मिनटां उलोवंक सोदता. सो डायबिटीज आज फाटीं एक 4-5 म्हयने फाटीं पेपरान पब्लीश जाल्ले, डायबिटीज आमच्या देशान आनी एस्पेशली गोवा आतां डायबिटीज कॅपिटल ऑफ इंडिया म्हणटात. प्रत्येक 100 मदीं 25 लोकांक आज डायबिटीज आसा. तशेंच ब्लड प्रेशर सुद्दां प्रत्येक इंडियेन प्रत्येक 100 लोकां मदीं 25 लोकांक ब्लड प्रेशराचें दुयेंस आसा. लठ्ठपणा जवळ जवळ 5 लोकांचो एकटो भुरगो किंवा जाणटो ओबीस किंवा ओवरवेट आसा आज. आनी ह्यामुळे डायबिटीज वाडल्या कारणान, ब्लड प्रेशर दुयेंस वाडल्या कारणान, ओबेसिटी वाडल्या कारणान हार्ट अटॅक, स्ट्रोक हाची सुद्दां संख्या वाडल्या. कित्याक हे सगळे रिस्क फॅक्टर्स आसा जे फुडें वचून हाजेच मुळे हार्ट अटॅक किंवा स्ट्रोक येतलो. हांव जेन्ना 20 वर्सां फाटीं गोवा मेडिकल कॉलेजीन शिकतालो, आमी इंटर्नशिपाक जर कार्डियोलॉजी वॉर्डान गेले, आयसीयून गेले, सगळे पेशंट एडमीट आसताले, तांचो एन्जियोप्लास्टी किंवा हार्ट अटॅक येवन एडमीट केल्ले आसताले, सगळे 55-60 वयर आसताले. आज जर तुमी हार्ट वॉर्डान वचून पळयात, तुमी सरप्रायज जातली, 25-30 वर्सांचे भुरगे हार्ट अटॅक आनी स्ट्रोक येवन एडमीट जाता. आमच्या ओपीडीन सुद्दां कितलेशेच 30 वर्सांचे 30, 32, 35चेर भुरगे येता, हार्ट अटॅक आयलो, एन्जियोप्लास्टी करची पडली. सो हें कित्याक जाता आनी हाजेर आमी कितें करूंक जाय हें हांव थोडक्यात सांगूंक सोदता. सो 4-5 कारणां आसा जी जाचेर आमी लक्ष दिवपाची गरज आसा आनी ज्यामुळे हे सगळे संख्या वाडल्या. एक म्हणजे डायट, आनी हे सगळी जे हांव सांगतलो ते आमच्या हातान आसा, जे कंट्रोल करपाक आमचेर आमी डिपेंड करूंक शकता. हे फॅमिली हिस्ट्रीमुळे कितें आनी खंयच्या कारणां जे आमच्या हातान ना ताजे खातीर जायना. एक म्हणजे डायट, दुसरें एक्सरसायज, तिसरें स्ट्रेस लेवल, चवथें न्हीद सफिशंट, आमी रातचे न्हिदता कितल्या टायमार न्हिदता ना कितली न्हीद जाता, आनी चवथें एडिक्शन, अल्कोहोल आनी स्मोकींग. हे 5 इम्पॉर्टंट रिस्क फॅक्टर ज्याच्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक हाची संख्या वाडल्या. सो डायट कितें कितें चुकता, कितें प्रॉब्लम आसा? सो पयलें म्हणजे फास्ट फूड्स, जंक फूड्स जे भायर इजिली मेळटा, रेडी टू ईट फूड्स हाची संख्या हांगा गेले, चिप्स खाले, थंय गेले समोसा भजी खाली, मागीर सॉफ्ट ड्रिंक घेतले. आजकाल म्हाका दिसता गरमेन लोक सॉफ्ट ड्रिंक चड घेता, उदक कमी पिता.
गरमी जाली, शुगर, म्हजे कडेन डायबिटीज पेशंट 400 शुगर घेवन, कित्याक काय म्हणल्यार 2-3 सॉफ्ट ड्रिंकां पिली, उदक उदक कोण पिनात, थंड सॉफ्ट ड्रिंक जाय सगळ्यांक. सो हाजे खातीर डायबिटीज, डायबिटीजाचेर ओबेसिटी आनी मागीर हार्ट अटॅक हे सगळे लिंक आसा. दुसरें व्हेरी इम्पॉर्टंट, हांगा गांवान सुद्दां आमी कितले कितें खाता आनी कितले खाता, क्वॉन्टिटी, रायस कितलो, चपाती कितली, हाजेर सुद्दां चेंजीस जावपाची गरज आसा. कित्याक काय म्हणल्यार तुमी आज तुमी जो एक हांगा 60 वर्सांचो मनीस जर बसला तो 30 वर्सां फाटीं कितें काम करतालो, आज कितें करता, प्रश्न स्वताक विचारा. आनी तुमचे भुरगे तुमी त्या टायमार कितें करताले 30 वर्सांचो आसतना, आज तुमचे भुरगे आज कितें काम करता हो स्वताक प्रश्न विचारा. म्हाका दिसता 30 वर्सां फाटीं चडशे शेतान वताले, एग्रीकल्चर मेन आशिल्लें. दीस सकाळी एकदां उठलो, खालें, शेतान गेलो, तो दनपरां वतान काम करून दनपरां पावलो घरा किंवा सांजचो डायरेक्ट पावलो. एनर्जी खूब स्पेंड केली गेली वताली शेतान वचून. आज सगळे गाडयो घेवन भोंवता, हांगा ते ऑफिसान वचून काम करता. पुणून जो आमी आहार घेता तो सेम आसा. आहार कितें घेता, इतलो इतले शीत घेता आनी 3-4 चपात्यो घेता, ते चेंज जावना. शीत आनी चपाती जी आसा एग्रेरियन डायट म्हणटा ताका. एग्रेरियन म्हणजे तो एग्रीकल्चरान मनीस आसा ताणें खावपाचो आहार. हो जर हांव ऑफिसान वचून हो खायत लागलो, म्हाका 25 वर्सांनी डायबिटीज जाली, जी आमच्या पुर्वजांक 60-70 वर्सांची सुद्दां जावंक नाशिल्ली. कित्याक ते दीसभर शेतान काम करताले आनी मागीर ते आपणे जे उगयला तेच येवन घरा वचून खाताले, कश्ट वताले तितून. किंवा गाडयो नाशिल्ल्यो, हांगाच्यान थंय म्हापशां कितें सगळ्याक खंय वताले, चलत भोंवताले. आज गाडयो आसा, एसी ऑफिसां आसा, पूण आहार चेंज जावंक ना. प्लेटीचेर जे आमकां शिकयले आमच्या आवय बापायन किंवा जाणट्यांनी, इतलो शीत घेवंक जाय, 4 चपाती घेवंक जाय, ताका जर सांगी एकूच चपाती तो एकूच ते म्हणटा. पूण तो जेन्ना तितलें काम करतालो आपलो बापूय किंवा आजो, आनी आपूण एक 1/5 काम कमी केला, एनर्जी आपली तितली स्पेंड जायना, हाजेर विचार कोणूच करिना की आपूण ऑफिसान बसून काम करता, तो दीसभर भायर शेतान काम करता, आपूण इतलेंच काम करता तें कोण विचारना. सगळे म्हणटा आपूण इतलेंच खावप, तें खावपाचें चुकता. पयलें म्हणजे डायट चेंजीस जाय आमच्या यंगर जनरेशनाक. दुसरो एक्सरसायज. पयलीं एक्सरसायज करपाची गरजूच नासताली, कित्याक सगळे गाडयो नाशिल्ल्यो, चलत भोंवत सगळें तेंच काम आशिल्लें. एक तर एडिक्वेट स्लीप, स्ट्रेस मॅनेजमेंट आनी अल्कोहोल एडिक्शन कंट्रोल, स्मोकींग आनी अल्कोहोल. म्हाका दिसता हे 5 मुद्दे अशे आसा जे आमच्या कंट्रोलान आसा आनी हाजेर आमी कितें तरी चेंजीस करूंक शकता.